नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा येथे. तर उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब वाडा या ठिकाणी त्यांची भव्य जाहीर सभा आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब आहेत. साहेब, कशा पद्धतीने उद्याच्या सभेची तयारी आहे?
उद्या एकनाथजी शिंदेसाहेब नगरपंचायत निवडणुकीच्या जाहीर सभेसाठी वाड्यामध्ये सर्व मतदार बंधू भगिनींना, लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी येत आहेत आणि त्याच्यामुळं पूर्ण वाडा शहरामध्ये नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये आणि सामाजिक संस्था आणि जनतेच्या मोठ्या अपेक्षा आहेत. आणि त्याचं कारण आहे का त्यांनी मुख्यमंत्री असतानाच या महाराष्ट्रासाठी घेतलेले जे निर्णय आहेत त्या निर्णयामध्ये प्रभावी ठरलेली लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना, त्याचबरोबर अनेक अशा योजना आहेत का त्याच्यातनं ज्येष्ठ नागरिक असेल, युवक असेल, युवती असेल, शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचं निर्णय घेतले गेलेत आणि म्हणून मग लोकांना त्यांच्याप्रती जे आहे एक उत्सुकता आहे मनामध्ये. ते प्रत्यक्ष वाडा शहरात येत आहेत, काय बोलणार जनतेसाठीचं या वाडा नगरीच्या ह्याच्यासाठी आमदार शांताराम मोरेंच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी इथले नगरसेवक आणि गणोरे असतील ते सातत्याने पाठपुरावा करून या शहरासाठी किमान 175 कोटी रुपये शहराच्या विकासासाठी दिलेलं आहे आणि दिलेलं आहे. ते शिवसेनेचं भाग्य का या शहराच्या विकासासाठी काहीतरी करण्याचं भाग्य लाभलं आहे आणि म्हणून कर्तव्य म्हणूनच केलेलं आहे. आणि पुढेही 5 वर्षामध्ये या शहरामध्ये जे काही अजूकचं जे चांगलं काम जे आहे या शहरासाठीच्या ज्या योजना अपेक्षित आहेत, कारण जसजसं आपण काम करत जातो तसतसं त्या शहरामधल्या ज्या काही चांगल्या नवीन काही योजना ज्या आहेत या शहराला नागरिकांना देण्याच्या दृष्टिकोनातनं या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या या शहराला दिल्या जाणार आहे.